नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. ऐन गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर एस टी कर्मचाऱ्यांनी संप पुकारला आहे. त्यामुळे एस टीने प्रवास करणाऱ्या नोकरदार वर्गाला मोठ्या गैरसोयीला सामोरे जावे लागू शकते. या संपाविषयी अधिवक्ता Gunratna Sadavarte यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या पिलवाळीने हा संप पुकारला आहे, अशी टीका Gunratna Sadavarte यांनी केली आहे. मविआ सरकारच्या काळातच एस टी कर्मचाऱ्यांना सातवा आयोग मिळणार होता, मात्र टक्केवारीवर नजर ठेवत एस टी कर्मचारी संघटनेने हा वेतन आयोग का लागू होऊ दिला नाही, असा गंभीर आरोपही Gunratna Sadavarte यांनी केला आहे. Gunratna Sadavarte यांनी यावेळी म्हणाले की महाराष्ट्रात कुठेही बंद झालेला नाही, कारण नोटीस नाही. गिरीश देशमुख नावाचे अधिकारी उद्धव ठाकरेंचे आहेत असा आम्हाला संशय आहे. त्यांची चौकशी झाली पाहिजे. सातवा वेतन आम्ही मिळवून राहणारच, तो आमचा हक्काचा आहे. सुप्रियाताई, तुम्हाला महाराष्ट्रातलं काहीच माहिती नाही. या संघटनेतील लोकांनी कधीच महामंडळात व्यवस्थित नोकरी केली नाही. यांना करार पाहिजे, टक्केवारी पाहिजे, त्यामुळे कोणीही यांच्यावर विश्वास ठेवणार नाही. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यासोबत एस टी कर्मचारी नाहीत, तसेच एस टी बँककडे पैसे आहेत, अडीच हजार कोटी रुपये आहेत आमच्याकडे, आम्ही यात मध्यस्थी करू शकतो आणि शासनाला पैसे देऊ शकतो, असा दावाही Gunratna Sadavarte यांनी केला आहे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या पिलावळींना बंद करण्याचा प्रयत्न केला. ही सर्व लोक रिटायर्ड हार्ड लोक आहेत. तुम लढो हम कपडे संभालेंगे अशी ही लोक आहेत. महाविकास आघाडीच्या लोकांनी तोंडास सुरू आहेत. कोणत्याच परिस्थितीत कोणालाही टक्केवारी मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दसरा मेळाव्यात सातवा वेतनाच्या आयोगाची घोषणा होणार होती, तशी चर्चा आमच्यासोबत झाली होती, मात्र या संघटनांनी करार करा असे सांगितले आणि यांनीच हे सर्व थांबवलं. आम्ही पंचावन्न हजार कर्मचाऱ्यांचे नेतृत्व करतो. आमदार पडळकर पासरकर यांच्या संघटना या संताप संपात उतरल्या नाहीत, अशी माहिती Gunratna Sadavarte यांनी दिली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.